So hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आज आहे होळी आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मम्मी करते इकडे पुरणपोळी. तर मम्मी आता रेडी होईल, कारण कंपाऊंडमध्ये होळी असते.
तर ऑफिसवरून आल्यानंतर मी होळीच्या दिवशी इथे थोडंफार शूट केलं. जास्त नाही करता आलं, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी इथे शूट केलेलं आहे. तर मम्मी इथे बनवते आहे पुरणपोळी, जी की सगळ्यांना तिने बनवलेली पुरणपोळी खूप जास्त आवडते. तर त्याचबरोबर मम्मीने इथे बनवलेली आहे पुरणपोळीची आमटी, ज्याला कटाची आमटीसुद्धा म्हणतात. तर झणझणीत अशी आमटी रेडी आहे आणि इथे आहे गरमागरम कांद्याची भजी. त्यानंतर मम्मीने इथे होळीचा नैवेद्य काढून घेतलेला आहे आणि इथे रेडी आहे पुरणपोळीचं मस्त असं ताट, ज्याच्यामध्ये आहे पुरणपोळी, दूध, आमटी, भजी आणि भात. सो मी मम्मीकडेच डायरेक्ट ऑफिसवरून जेवण करायला गेलो, मी आणि भावार्थ. तिकडून घरी आल्यानंतर झोपलो आणि नेक्स्ट डे होतं धुलिवंदन. सो त्या दिवशी मला सुट्टी होती, त्यामुळे मी त्या सुट्टीचा मस्त असा यूज केलेला आहे आणि माझं हे ब्युटिफुल असं किचन मी पूर्ण डीप क्लिनिंग करून घेतलेलं आहे. त्याचा व्हिडिओ मी शूट करायला नाही मिळाला मला. आणि भावार्थ फ्रेंडसोबत खाली धुलिवंदन खेळून आल्यानंतर त्याने देखील मला किचन क्लीन करण्यासाठी खूप जास्त हेल्प केली. तर अशा प्रकारे धुलिवंदनचा पूर्ण दिवस आमचा कामामध्येच गेलेला आणि त्याच्यानंतर होता सॅटर्डे. सॅटर्डेला मी गेली होती ऑफिसला आणि संडेला इथे आम्ही आलो आहे गावाला. सर्वात अगोदर आम्ही इथे गेलो आहे भंडारा डोंगरावरती, जिथे संत तुकाराम बीजच्या दिवशी छान मस्त असं कीर्तन असतं आणि महाप्रसाद देखील असतो. तर मी, भावार्थ आणि मम्मी पप्पा आम्ही गेलो होतो.
म्हणजे?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजच निळोबारायाची पुण्यतिथी. माझे श्री गुरु ज्या तिथीला गेले त्या तिथीला गेले. आज आम्हाला पण दोनदा फोटो टाकतो. का टाकायचं की दिवशी तुकाराम महाराज आज निळोबाराय कुठं समाधीचं कीर्तनच नाही. निळोबाराय दरवर्षी कीर्तन करतात. फक्त हरिपाठ बाबांनी तो सोहळा 15 दिवस पांडुरंगवाडी, पांडुरंग
काय त्या कुठे आहे हो?
असं तो मोठा इतिहास आहे. निळोबारायासाठी केलेली कृपा स्वामी समर्थ ठेवी नावासाठी प्रसाद देऊनी केले सुखी. असे चार पाच वेळा आले. म्हणून महिपती महाराजांनी आता शेवटची कवितेचा एक भाव सांगतो. जसं रामकृष्णाने अवतार निघून गेले, अत्यंत भाविकांना दर्शन देतात, तसं माझे तुकाराम महाराज 75 वर्षात हजारो भाविकांना येणं केलं प्रकाराने दर्शन दिलंय. काहींचं प्रगट झालं, काहींचं अप्रगट झालं. फार मोठ्या भाग्याची गोष्ट. सगळीजण.
तर इथे महाप्रसादासाठी होते मांडे, जे की विदर्भातून ऑर्डर केलेले, जवळजवळ 5000 क्वांटिटीमध्ये मांडे ऑर्डर केले होते. आणि त्याचबरोबर दूध आणि इंद्रायणी तांदळाचा गरम गरम भात आणि आमटी होती.
आम्ही आलोय आता इथे आमच्या शेतामध्ये सुदवडीला आणि आज इथे तुकाराम बीज निमित्त खूप मोठा प्रोग्राम असतो भंडारा डोंगरावरती. सो आम्ही तिथेही गेलो होतो. गहू कुठे लावलेत?
तो तिकडे आपल्या.
ओके. मग भावात कसं वाटतं शेतात आल्यावर?
मस्त.
आम्ही तर लहानपणी भरपूर यायचो. हम्म?
अरे बाबा, ते तुझं कांदा नसतं ना, इथवर गाडी आली.
कुठून आहे आपलं शेत?
हे काय हेच आहे. हे बघ, हे बघ, असं घुसतंय.
बाबा म्हणतोय घुसतंय असं आपलं शेत येऊन. आता काढलंय, गहू काढलाय ना भाभी, त्याच्यामुळे ते तसं आहे. गहू काढलाय ना.
मला घुसलंय म्हणून सांगतोय.
तिकडे भाजी लावली आहे ते पण का?
चलो, नीट चाल.
माहिती आहे रे मला. मी लहानपणी चालायची याच्यातून, आम्हाला काय नाही होत, आम्हाला काटे पण टोचायचे.
मला पण टोचले.
चिखलात पाय असे रुतायचे ना की चप्पल का पाय वेगळा आणि चप्पल वेगळी काढून खेचून काढायला लागायची.
ते बघ, ते झाडाखाली बसले. ह्या बघ, ह्या ह्या झाडांचे आंबे तोडले.
पाणी ना आपण आणले. किती प्रेशरने पाणी आता माहिती, 5ची मोटर आहे खाली.
हा भुईमुग आपला.
आणि ते ते पलीकडे आहे ना, बरोबर आपल्या शेतात आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ती भिंत आहे ना, ते आपली आपल्या आपल्या म्हणजे आपल्याला खेचून आहे.
पाणी कुठे आहे बाबा?
म्हणजे त्या भिंतीपर्यंत कंटिन्यू आपलं आहे शेत.
आपले.
भरपूर आहे की मग.
टोमॅटो वगैरे दाखवायची.
इथून तिथपर्यंत.
पाणी कुठे हे?
हे बा हे बाळ होतं.
हम्म, हम्म.
आपला बी.
मस्त आहे ना?
मी काय म्हणतो अश्विनी, त्याला मी इकडचा गुंठा मागत, हे इकडचा भिंतीचा गुंठा आहे ना, तो मागत होतो.
हां.
हे तिथं आपण घर बांधलं असं ना आपल्या शेतात इकडे लगेच.
कंटिन्यू झाला असतो.
अरे इथून हे कमी आहे अश्विनी, तिथून बघ ना तिथपर्यंत, त्या कांद्यापर्यंत.
तेच ना.
Here controversy is
ते काय?
tomato, कोबी, कांद्याचं बी, वांगी, फ्लावर, कोबी,
starting.
फ्लावर बघ भावार्थ, फ्लावर बघ,
टोमॅटो,
मी बघितली ना.
तुझं फेवरेट फ्लावरची भाजी बघ.
फ्लावर. बघ, तुला कळतं का फ्लावर कसा येतो?
बघ कसा आलाय कोबी, बघ कसा आलाय बघ.
मी बघितली ना. मी बघितली.
फ्लावरला कीड लागली अगं मम्मी.
इथं राहतात दोन्ही हरभरे आहे, आपलं
किती मस्त आलाय बघ कोबी.
ओ,
<laughs> पहिल्यांदा बघितला असेल ना कोबी झाडाला?
तोडू का?
नको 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 भावार्थ. हे बघ कसे टोमॅटो आलेत.
ते अजून उगले नाही.
हम्म.
तेच तेच काय बाई सांगत.
दूध देते का शेळी?
झालं ना आता. देते ना. देत्यात. शिर्डी करडून गाई.
<laughs>
संतोष मामा काल आलता, बारीक कालवड दिलती.
हा.
मग आता ही कोणची गाई? मला तुझी दिली कालवड आहे. हा, मग काय बोलती.
<laughs> एवढी मोठी झाली?
हा, बारीक दिलती एवढी एवढी.
किती वर्षात झाली ती एवढी मोठी?
वर्ष झालं असेल आता, दीड वर्ष झाली.
1.5 वर्षात एवढी मोठी झाली?
हा.
बापरे.
मग तिला खायला कमी आहे का?
<laughs>
लय खाते. बाबा सारखं आणते.
हे काय गवत बारीक करायचंय का मशीन?
हा, कुट्टी करायची मशीन. कुट्टी केली.
बारीक करते. काय दाखवायचं?
हे कशाचं असतं? बाजरीचं?
बाजरीचं नाही, मका आहे.
मका आहे.
हे काय मकाचं दाणं आहे ना, हे काय?
हा.
मका आपली ना गरम झाली, हे झाकून ठेवते ना, गरम झाली.
तो रोज
तू किती वर्षांचा आहे? तू किती वर्षांचा आहे?
छोटा आहे.
सहावीला आहे. गाडी चालवतो एवढं मस्त. वर्षाचा फरक आहे यांच्यात.
तर इथून निघाल्यानंतर आम्ही लग्नाला गेलेलो पिंपरी चिंचवडला. त्याचा व्लॉग मी यानंतर अपलोड करेन.